नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, तुमचे D M E R पदभरतीचे पेपर हे सुरू झालेले आहेत. तर ज्या प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये पॅटर्न विचारला जातो, तर त्याच पॅटर्न आधारित आज आपण काही पुढील परीक्षेसाठी संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, पहिली Khelo India water sports festival दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, श्रीनगर. तर श्रीनगर या ठिकाणी पहिली Khelo India water sports festival दोन हजार पंचवीस ही होणार आहे. कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ती श्रीनगर या ठिकाणी होणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय लष्कराने कोणत्या राज्यात सूर्या ड्रोनाथन दोन हजार पंचवीस स्पर्धा आयोजित केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, हिमाचल प्रदेश. तर पहा, आपल्या भारतीय लष्कराने हिमाचल प्रदेश या राज्यात सूर्या ड्रोनाथन दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नेमले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, हंटर कमिशन. तर पहा, जेव्हा जालियन जालियनवाला बाग हत्याकांड घडले होते तर त्याची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशन हे कमिशन नेमली होती. प्रश्न क्रमांक चौथा, मराठी सत्तेचा उदय rise of the Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सांगली. सांगली या जिल्ह्यामध्ये सागरेश्वर हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण डॅशमध्ये झाले होते. तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सन एकोणीसशे एकोणपन्नास. तर सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण हे झाले होते. प्रश्न क्रमांक सात, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, बंकिमचंद्र चटर्जी. बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे लिहिलेले आहे. तर रवींद्रनाथ टागोर यांनी पहा आप जनगणमन काय आहे? जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत लिहिलेले आहे.
प्रश्न क्रमांक आठ, भारताचा कमाल पूर्व पश्चिम विस्तार किती किलोमीटर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. तर पहा, भारताचा कमाल पूर्व पश्चिम विस्तार हा दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतका आहे. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, प्रस्तावना. तर भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय, त्यालाच आपण म्हणतो प्रस्तावना असे म्हणतो. प्रश्न क्रमांक दहा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, संत ज्ञानेश्वर. तर संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, बहिणाबाई चौधरी. तर बहिणाबाई चौधरी यांना खानदेशाची कवयित्री म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बारा, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, हेग या ठिकाणी. कोठे? हेग या ठिकाणी संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक तेरा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, कार्ल मार्क्स. तर कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनास देशभरातून किती प्रतिनिधी उपस्थित होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, बहात्तर प्रतिनिधी. तर पहा, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनास देशभरातून एकूण बहात्तर प्रतिनिधी हे उपस्थित होते. प्रश्न क्रमांक पंधरा, पहिले महायुद्ध पुढीलपैकी केव्हा सुरू झाले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सन एकोणीसशे चौदा. तर सन एकोणीसशे चौदामध्ये पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक सोळा, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारामध्ये हुतात्मा झाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, आशिष कुमार. तर आशिष कुमार हा जो विद्यार्थी होता तर तो पहा नंदुरबार येथे गोळीबारामध्ये हुतात्मा झालेला होता. पुढचा प्रश्न, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर आप हे आपण वरीच प्रश्न घेतलेला होता. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, स्वात. प्रश्न क्रमांक अठरा, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, स्वातंत्र्याचा अधिकार. तर संघटना तयार करणे हा स्वातंत्र्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, आसाम. आसाम या राज्यामध्ये काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आहे.
प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणत्या क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, कला. तर कला या क्षेत्राकरिता पहा नोबेल पारितोषिक हे दिले जात नाही. पुढील प्रश्न आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पुणे. पुणे या ठिकाणी नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे. पुढचा प्रश्न, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक सतरा सप्टेंबर. सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक एक महर्षी कर्वे. महर्षी कर्वे यांनी विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम हे सुरू केले होते. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधित कलम कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा कलम सतरा. तर भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधित कलम कोणते आहे? तर ते कलम सतरा हे कलम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वाधिक आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा पश्चिम. तर महाराष्ट्रातील पहा पश्चिम या भागात बेसॉल्ट खडकाची जाडी ही सर्वाधिक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन अठ्ठावीस फेब्रुवारी. अठ्ठावीस फेब्रुवारी या तारखेस भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा भोगावती. भोगावती या नदीवर राधानगरी हे धरण बांधण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पेच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा नागपूर. नागपूर या जिल्ह्यामध्ये पेच राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा तपकिरी. तर नकाशामध्ये पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी तपकिरी या रंगाचा वापर करतात. नेक्स्ट क्वेश्चन, कलिंग युद्धाशी संबंधित असलेले नाव खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सम्राट अशोक. सम्राट अशोक हे कलिंग युद्धाशी संबंधित असलेले नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक ही कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. तर पहा आपल्या भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक ही अप्रत्यक्ष या निवडणूक पद्धतीने केली जाते.
पुढचा प्रश्न आहे, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन फॉरवर्ड ब्लॉक. तर सुभाषचंद्र बोस यांनी पहा फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या नद्याच्या संयुक्त प्रवाहास गंगा असे म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक भागीरथी आणि अलकनंदा. तर भागीरथी आणि अलकनंदा या नद्याच्या संयुक्त प्रवाहास गंगा असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पहा सहा. तर आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पहा एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील खनिजाचे घर म्हणून खालीलपैकी कोणत्या पठाराला ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक छोटा नागपूर पठार. तर पहा देशातील खनिजाचे घर म्हणून छोटा नागपूर पठार या पठाराला ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक संत तुकडोजी महाराज. तर संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा काव्यसंग्रह रचलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सूर्यसेन. तर चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख हे सूर्यसेन होते. नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन आहे, नगर परिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा महापौर. तर पहा नगर परिषदेच्या अध्यक्षांना नगर नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? तर महापौर असे म्हणतात. पुढचा प्रश्न, स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू वायू बाहेर पडतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा कार्बन मोनॉक्साईड. तर स्वयंचलित वाहनातून कार्बन मोनॉक्साईड हा विषाणू वायू बाहेर पडतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा इचलकरंजी. इचलकरंजी हे पहा महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र आहे. पुढचा प्रश्न, लोह व ॲल्युमिनियम यांचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा जांभी मृदा. तर लोह आणि ॲल्युमिनियम यांचे प्रमाण हे जांभी या मृदेमध्ये जास्त असते. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव पुढीलपैकी कोण असतो?
तर ऑप्शन क्रमांक तीन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. पुढचा प्रश्न, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये केव्हा मंजूर झाला किंवा केला? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अठरा जुलै सन एकोणीसशे सत्तेचाळीस. तर अठरा जुलै सन एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये मंजूर केलेला होता. पुढील प्रश्न, कोणता दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार, सात एप्रिल. सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानवी शरीरात कोणत्या रचनेत अंत्रपुच्छ जोडलेले असते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, मोठे आतडे. तर मानवी शरीरामध्ये पहा मो मोठे आतडे या रचनेत अंत्रपुच्छ जोडलेले असते.